जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
Bharatiya Janata party अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष माननीय कांबळे हे माळेगाव नगर परिषदेचे वॉर्ड क्रमांक अकराचे उमेदवार राजेश कांबळे यांच्या प्रचारार्थ माळेगाव येथे आले होते. यावेळी यांनी मतदारांची भेट घेतली व भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राजेश कांबळे यांना विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले. यावेळी वॉर्ड क्रमांक अकराचे उमेदवार राजेश कांबळे, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी उपजिल्हाध्यक्ष सुनील जांगडे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सरचिटणीस रवींद्र साळवे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सचिव निखिल आढाळगे व अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी अशोक कुंभार.
मिळत आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आज आम्ही लोकांना सामोरे जात असताना इथल्या अनेक समस्याला आम्हाला तोंड द्यावं लागत आहे. एकीकडे आपण म्हणतोय की विकास विकास, परंतु सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये या विकासाचा फार इथला विकास खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये अर्थक्रांती करणार का आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने काम करणार का, हा हा खऱ्या अर्थाने मुद्दा बारामती पुढे आलेला आहे. त्यांनी केला, परंतु हा विकास खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पन्नास टक्केपेक्षा जास्त विकास हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये बघितलं तर पालखी महामार्गासारखा एक विषय प्रचंड मोठ्या ताकदीने इथं उभा राहिला. बारा हजार कोटीपेक्षा निधी मोठ्या प्रमाणात मिळाल्यामुळे इथल्या जनमानसामध्ये आणि इथल्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे, अर्थकारण बदललेलं आहे. त्यामुळे इथल्या माणसामध्ये रस्ते सगळे बेसिक सुविधा बदल बदलण्यात यश मिळाले मिळालेलं आहे. फलटण बारामती सारखा रस्ता अनेक वर्ष पाहतोय, शेकडो लोक आज या रस्त्यावरती बळी गेले, परंतु इथल्या नेतृत्वाला त्या रस्त्यामध्ये क्रांती करता आली नाही. परंतु आमचे नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून आज तो रोड परिपूर्ण झालेला आहे. त्यामुळे इथल्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने जसा राष्ट्रवादीचा वाटा आहे तसा भारतीय जनता पार्टीचा वाटा आहे. त्यामुळे बारामतीच्या नागरिकांनी आता खऱ्या अर्थाने ही निवडणूक हातात घेतलेली आणि अनेक वर्षाची घर घराणेशाहीची परंपरा संपुष्टात आणण्यासाठी इथला नागरिक आतला आहे, इथला मतदार जागृत होत आहे. इथला ओबीसी समाज असेल, आमचा मराठा बांधव असेल, इथला मुस्लिम समाज असेल, सर्व समाजामध्ये क्रांती होण्याची नांदी आहे. त्यामुळे कुठल्याही भाजप भाजपाचा विचार हा खऱ्या अर्थाने देशाला बदलणारा विचार आहे, महाराष्ट्राला बदलणारा विचार आहे. आणि बारामतीमध्ये सुद्धा सर्वसामान्याला न्याय देण्याच्या भूमिकेपासून भूमिकेसाठी इथल्या समान व्यवस्थेसाठी भारतीय जनता पार्टीचा विचार इथला नागरिक स्वीकारेल, इथला मतदार स्वीकारेल अशी आमची खात्री आहे. आणि पूर्ण ताकदीने आमचा पॅनल निवडून येईल याबद्दल आम्हाला कुठलीही शंका राहिलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये आमची निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल झालेली आहे. एवढंच मी सांगू इच्छितो की ही वेळ अतिशय महत्वाची आहे. मतदार राजा जागा हो, कारण परिवर्तनाचा धागा हो. तू जर आज परि-, तुम्ही जर परिवर्तन केलं तर आज भारतीय जनता पार्टी या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये बारामती शहराचं एक अजून मोठ्या प्रमाणात ताकदीने एक शहर पुढे येईल. कारण की बऱ्याच समस्या आहेत, इथल्या नेतृत्वाला काही मर्यादा आहेत, कारण की हे नेतृत्व आज एक सामान्य नेतृत्व झालेलं आहे. जरी त्यांच्याकडे अनेक वल्गना दिल्या जातात, अर्थ खाता आमच्याकडे, बऱ्याच गोष्टी आमच्याकडे आहेत, परंतु हा देश, ह्या महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने चावी आणि मुख्यमंत्री पद आमच्या भारतीय जनता पार्टीकडे असल्यामुळं खऱ्या अर्थाने डबल वेगाने विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथल्या नागरिकांनी आणि मतदारांनी आम्हाला संधी द्यावी. आम्ही एक पर्याय उभा केलेला आहे आणि माझी विनंती आहे की आपण तो पर्याय स्वीकाराल, याबद्दल मला शंका राहिलेली नाही. धन्यवाद.
बारामती नगर परिषदेमध्ये एकोणतीस उमेदवार नगरसेवकसाठी आणि एक उमेदवार नगराध्यक्षपदासाठी अशी निवडणूक भारतीय जनता पार्टी बारामतीमध्ये लढते. येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला बारामती नगर परिषदेचं मतदान आहे. मी लोकांना आवाहन करतो की बारामती नगर परिषदेमध्ये ज्या वेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून देसाल त्यावेळेस बारामती नगरपालिकेमध्ये आम्ही पन्नास टक्के कर सवलत देऊ इथून पुढच्या काळामध्ये, असं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. बारामती नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक विषय विकास कामांचे आहेत, वेगवेगळ्या विषयाचे निधी, कर निधी आहेत, हे सगळे आम्ही माफ करू. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की बारामती नगर परिषदेच्या हद्दीमध्ये एकोणतीस उमेदवार नगरसेवकसाठी अनेक नगरसेवकसाठी तुम्ही चांगल्या मताने निवडून द्या, एवढीच विनंती मी तुम्हाला करतो.